तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. संगमनेर तालुक्यातील प्रतापपूर येथील शेतकरी अर्जुन आंधळे यांचा मुलगा संकल्प याच्यावर रात्री दूध डेअरीवरून दूध घालून येत असताना बिबट्यानं हल्ला केला, तर गाडीवरून खाली उडी मारल्यामुळे संकल्प आंधळे याचा जीव वाचलाय. यावेळी समोरून येणाऱ्या कारची लाईट आणि सोबत असणाऱ्या शेतकऱ्यांनी आवाज केल्यामुळे बिबट्यानं धूम ठोकली. या परिसरामध्ये एक बिबट्या मादीनं 4 ते 5 पिलांना जन्म दिला होता. जवळच ऊसाचं क्षेत्र असल्यामुळे नेहमीच इथं बिबट्याचा वावर असतो. त्यामुळे इथं पिंजरा लावून बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी सुनील इलग यांनी केली आहे.
माझे नाव संकल्प अर्जुन आंधळे. माझ्यावरती रात्री 7:30 वाजता बिबट्याने हल्ला केला. तो माझ्या मागे लागला, मी पडलो गाडीवरून व पुढून गाडी आली, त्याच्यामुळे मी वाचलो.
गाडी
पाठीमागून पण हल्ला केला होता, लोकं पण गोळा झाले, त्यामुळे वाचलो.
लोक लोक आमच्या इकडे ना कायम वस्तीवर ना वाघ येत असतो आणि येता जाता रोडवरून ना सारखा आडवा जातो आणि गाड्यावर हल्ला करतो. आमची एवढीच विनंती आहे का पिंजरा लावावा इथे.
आश्वी बुद्रुक आणि प्रतापपूर परिसरामध्ये बिबट्यांचा मोठा वावर आहे. या परिसरामध्ये बिबट्यांची जास्त संख्या असण्याची शक्यता आहे. त्यांची मोजणी होणं आवश्यक असून संख्या नियंत्रित करण्यासाठी सरकार आणि वन विभागानं प्रयत्न करावे अशीही मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.